सध्या महाराष्ट्रात ज्या नावाची चर्चा सर्वात जास्त आहे ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. येणारी निवडणूक म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस आणि ज्यामध्ये आम्ही सर्व उमेदवार उभे करणार आहोत असं ज्यांनी जाहीर केलं ते पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जागेवरती उमेदवार जर उभे केले तर त्यांचे फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती उमेदवार निवडून येऊ शकतात याचंच विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये स्पेसिफिक करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. <clears throat> मी यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे जो स्पेसिफिक मराठवाड्यासाठी आहे आणि मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात याचं सविस्तर विश्लेषण मी त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. जो व्हिडिओ अनेक लोकांनी बघितला, त्याला लाईक आले, कमेंट्स आल्या <clears throat> आणि त्याच्यामध्ये माझ्या मताला काहींनी सपोर्ट केलं, काहींनी अपोजही केलं, त्या सर्वांचं स्वागत आहे. या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये मी फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तर जागा आहेत त्या सत्तर जागांवरती कशा पद्धतीचे कौल असतील आणि कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद मिळेल याचं स्पेसिफिक वर्णन या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण सत्तर जागा आहेत. जिल्हे एकूण सहा आहेत, ज्यामध्ये अहमदनगर आहे, सोलापूर, पुणे, सांगली, सातारा आणि कोल्हापूर अशा पद्धतीने सहा जिल्हे आहेत आणि या सहा जिल्ह्यांमध्ये एकूण जागा या सत्तर आहेत. या सत्तर जागांमध्ये साधारणपणे किती जागा निवडून येऊ शकतात तर त्या टू थर्ड म्हणजे दोन तृतीयांश जागा <clears throat> Manoj Jarange Patil यांच्या निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचं विश्लेषण केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. अर्थात मराठवाड्यामध्ये मी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं विश्लेषण केलेलं होतं. त्याच पद्धतीचं वातावरण पश्चिम महाराष्ट्रात असेल का तर त्याचं उत्तर नाही आहे. बाकी अनेक जणांचं मत असं आहे की पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा तशाच पद्धतीचा प्रतिसाद मिळेल, मात्र खरा ग्राउंड रिपोर्ट अशा पद्धतीचा नाही. मराठवाड्यासारखाच प्रतिसाद काही जिल्ह्यांमध्ये मिळू शकतो जे मराठवाड्याच्या लागून आहे किंवा मराठवाड्याच्या शेजारी जिल्हे आहेत, मग ते पश अहमदनगर असेल, सोलापूर असेल किंवा पुणे असेल, या तीन जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रतिसाद मिळू शकतो. मात्र सांगली, सातारा आणि कोल्हापूर हे जिल्हे मराठवाड्यापासून विरुद्ध दिशेला आहेत किंवा मराठवाड्यापासून फार दूर अंतरावरती आहेत. त्या ठिकाणी काही सभांना जरी गर्दी झालेली असली तरी त्याचं मतात रूपांतर होईल का याबद्दल फार मोठी साशंकता आहे असं म्हटलं तर सुद्धा चूक होणार नाही. आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्याप्रमाणेच फार मोठा प्रतिसाद मिळेल, मात्र एकतर्फी प्रतिसाद मिळणार नाही. आणि ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा लोक लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये निवडून आलेल्या होत्या, अगदी त्याच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण नव्हतं, हे सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे त्याचा केंद्रबिंदू हा मराठवाडा आहे. मराठवाड्यामध्ये प्रतिसाद मिळणं हे साहजिक आहे, परंतु इतर सर्वच महाराष्ट्रात अगदी पूर्णपणे एका बाजूने निर्णय येणार नाही, ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात किती जागा निवडून येऊ शकतात, तर सत्तर जागेपैकी फार फार तर पंचेचाळीस शेहेचाळीस जागा, म्हणजे ह्या सुद्धा फार मोठा आकडा आहे. पंचेचाळीस शेहेचाळीस जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. आपण जिल्हावार सुद्धा अगदी थोडक्यामध्ये याचं विश्लेषण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी एक गोष्ट क्लिअर केली करायला हवी, <clears throat> ती अशी की फक्त मराठा मतदानावरती या जागा निवडून येऊ शकणार नाहीत. परंतु लोकसभेच्या आपण निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पाहिलं की मुस्लिम मतदारांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना साथ दिली, त्याचबरोबर वंचितच्या मतांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला सपोर्ट म्हणून त्यांच्याच बाजूने मतदान करण्याचा प्रयत्न केला. अगदी त्याच पद्धतीने मुस्लिम आणि वंचितची मतं जर मिळाली तरच अशा पद्धतीचे कौल आपल्या लक्षात येतील किंवा आपल्याला दिसून येतील. मात्र मुस्लिम आणि वंचितची मतदान जर मिळालं नाही तर अशा पद्धतीचं वातावरण असणार नाही, ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेणं आवश्यक आहे. तर मी असं सांगितलेलं आहे की मराठा, मुस्लिम आणि वंचित ही तीनही समाजाची लोकं जर एकत्र राहिली, जी विधानसभे लोकसभेमध्ये आपल्याला एकत्र असताना दिसलेली होती, अनेक आंदोलनामध्ये मुस्लिम लोकांचा सुद्धा सहभाग आपण बघितलेला होता. अनेक मोर्चांमध्ये मुस्लिम लोकांनी <clears throat> या आरक्षणाचे जे लढा लढणारी लोकं आहेत त्यांना मदत करताना अनेक मुस्लिम सुद्धा पुढे येताना आपण पाहिलेलं होतं. अगदी त्याच पद्धतीने जर मुस्लिम समाजाने जर साथ दिली, वंचित समाजाने जर साथ दिली तर मात्र चित्र फार वेगळं असू शकतं आणि पश्चिम महाराष्ट्रात सत्तर पैकी पंचेचाळीस शेहेचाळीस जागा सहजपणे निवडून येऊ शकतात. मला माहीत आहे की या गोष्टीला अनेकांचा आक्षेप असू शकतो आणि त्यांचं मत असू शकतं की ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये <clears throat> अनेक जागा येऊ शकतात त्याच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा येऊ शकतात, अशा पद्धतीचं मत अनेक जण व्यक्त करू शकतात. आणि तशाच पद्धतीचं चित्र अहमदनगर, सोलापूर आणि पुणे या तीन जिल्ह्यामध्ये असू शकतं, मात्र सांगली, सातारा आणि कोल्हापूर यामध्ये अशा पद्धतीचं चित्र असणार नाही. हा परिसर फार दूरवर आहे. या ठिकाणी इतकाही मोठा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळालेला नाही. काही सभांना मिळालेला आहे, काही रॅलीजला मिळालेला आहे आणि आत्ता जी दुसऱ्या टप्प्यातल्या रॅलीज ज्या होणार आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रामधल्या होणार आहेत, तेव्हा त्या ठिकाणी कसा प्रतिसाद मिळतो यानंतर खरं तर म्हणजे थोडं वेगळं विश्लेषण आपण नंतर करू शकतो. आता जिल्हावार जर <clears throat> सांगायचं झालं तर पहिला जिल्हा अर्थात मी निवडलेला आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्हा सगळ्यात अगोदर घेण्याचं कारण अहमदनगर जिल्हा हा मराठवाड्याला चिटकून आहे, मरा मराठवाड्याला लागून आहे आणि मराठवाड्यात ज्या पद्धतीनं वातावरण होतं अगदी त्याच पद्धतीचं वातावरण अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
मराठवाड्याला लागून असलेले तालुके, मग तो जामखेड तालुका असेल, कर्जत असेल, त्याचबरोबर पाथर्डी आहे, शेवगाव आहे, प्रॉपर अहमदनगर आहे, अशा पद्धतीचे काही तालुके आहेत आणि काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत ज्यामध्ये एकतर्फी निकाल येऊ शकतो. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर ताकद लावली आणि या ठिकाणी जर काही सभा घेतल्या, काही रॅलीज वगैरे जर आयोजित केल्या तर या ठिकाणचं वातावरण फार मोठ्या प्रमाणात बदलू शकतं. प्रॉपर अहमदनगरमध्ये मुस्लिम मतदार हा फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचंही मतदान मनोज जरांगे पाटील यांना भरभरून मिळू शकतं. त्यानंतर दुसरा अजून एक फॅक्टर जो अहमदनगरमध्ये आहे, अहमदनगरमध्ये ख्रिश्चन समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि हाच ख्रिश्चन समाज नेहमी भाजपाच्या विरोधात मतदान करताना आपण बघितलेलं आहे. आणि याच ख्रिश्चन समाजाचं मतदान जर मनोज जरांगे पाटील यांच्या पारड्यात जर पडलं, जे भाजपाच्या विरोधात टाकण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या पारड्यात जर पडलं तर अहमदनगरमधील फार मोठ्या जागा निवडून येऊ शकतात. आता अहमदनगरमध्ये कुठल्या जागा आहेत तर त्याही आपण पाहणार आहोत. अहमदनगरमध्ये एकूण बारा मतदारसंघ आहेत. अहमदनगर जिल्हा हा फार मोठा आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्हा आहे आणि यामध्ये एकूण बारा मतदारसंघ आहेत. अहमदनगर शहर, त्यानंतर अकोले, तीन नंबरला आहे कर्जत जामखेड, चार नंबरला कोपरगाव, पाच नंबरला नेवासा, सहा नंबरला पारनेर, सात नंबरला राहुरी, आठ नंबरला संगमनेर, नऊ नंबरला शेवगाव, दहा नंबरला शिर्डी, अकरा नंबरला श्रीगोंदा आणि बारा नंबरला श्रीरामपूर. हा खरं म्हणजे शेवटचा जो श्रीरामपूरचा आहे तो एस सीसाठी राखीव आहे. अशा पद्धतीचे एकूण बारा मतदारसंघ आहेत आणि मराठवाड्यापेक्षा <clears throat> फार मोठे जिल्हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी पाच पाच चार चार तीन तीन मतदारसंघ एका एका जिल्ह्यामध्ये होते, अहमदनगरमध्ये मात्र एकूण बारा मतदारसंघ आहेत आणि बारा मतदारसंघांपैकी जवळपास आठ नऊ मतदारसंघ हे मनोज जरांगे पाटील <clears throat> जिंकू शकतात, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार जिंकू शकतात. अशा पद्धतीचं वातावरण आहे, निश्चितपणे आहे, कारण अहमदनगर जिल्हा हा मराठवाड्याला लागून आहे. मराठवाड्यामधील जे जे वातावरण आणि जी जी आंदोलनं झाली त्याची दाहकता अहमदनगरमध्ये सुद्धा होती, ती पाहिलेली आहे, आपणही बघितलेली आहे. आणि जेव्हा <clears throat> काही खेडोपाडी जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी काही सभा घेतल्या तेव्हा अहमदनगरमधल्या लहान लहान गावात सुद्धा अशा पद्धतीच्या सभा झालेल्या आपण बघितलेल्या होत्या. तेव्हा अहमदनगरमध्ये बारापैकी आठ नऊ जागा मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. पुढील जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर हा जिल्हा सुद्धा <clears throat> मराठवाड्याला जवळ आहे. ज्या पद्धतीने सांगली, सातारा आणि कोल्हापूर हे मराठवाड्यापासून फार दूर आहेत, मात्र सोलापूर हा जिल्हा मराठवाड्यापासून जवळ आहे. सोलापूरमधले काही मतदारसंघ जसं की बार्शी आहे, करमाळा आहे, त्यानंतर अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, हे जे जिल्हे आहेत ते थोडेसे मराठवाड्याच्या बाजूला आहेत आणि मराठवाड्यामधलं वातावरण ज्या पद्धतीने ढवळून निघालेलं होतं त्याची धग सोलापूरपर्यंत पोहोचलेली होती. आणि त्याही पलीकडे सांगायचं जर झालं तर सोलापूरमधील सर्व जिल्ह्यांमध्ये फार मोठा विकास झालेला नाही. सोलापूरमध्ये सर्व जिल्ह्यात पाणी पोहोचलेलं नाही. त्याचबरोबर सोलापूरमध्ये <coughs> औद्योगिक विकाससुद्धा पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर या पद्धतीने झालेला नाही. तेव्हा सोलापूरमधील वातावरण विरोधात असू शकतं. त्यानंतर अजून एक विश्लेषण आपल्याला करता येईल की जेव्हा लोकसभेची निवडणूक जाहीर झाली, दोन उमेदवार होते, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते. राम सातपुते हे खरं म्हणजे भाजपाचे उमेदवार होते आणि जेव्हा राम सातपुते हे प्रचारासाठी सोलापुरात पोहोचले तेव्हा त्यांना मराठा समाजाकडून आणि मराठा आंदोलकांकडून फार मोठा विरोध झालेला सुद्धा आपण बघितलेला होता. त्याच्या अनेक क्लिप्स <clears throat> माध्यमामध्ये आलेल्या होत्या, त्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या आणि त्या आजही यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. <clears throat> त्यामुळे राम सातपुतेंना जो विरोध झाला तो खरं म्हणजे भाजपाला विरोध होता आणि भाजपाच्या विरोधातली लाट आपण बघितलेली होती. राम सातपुते हे त्या ठिकाणी पराभूत झालेले होते आणि प्रणिती शिंदे या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवार त्या ठिकाणी जिंकलेल्या होत्या. तेव्हा सोलापूरमध्ये सुद्धा <coughs> मराठा आंदोलन हे फार मोठ्या प्रमाणात तीव्र होतं आहे आणि त्याची धग भाजपाला आणि महायुतीला बसू शकते. आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरमधील सर्वच्या सर्व जागा लढवण्याचं निश्चित केलं तर सोलापूरमध्ये सुद्धा अहमदनगरप्रमाणे <clears throat> मोठा प्रतिसाद मिळू शकतो. सोलापूरमध्ये किती जागा आहेत तर सोलापूरमध्ये एकूण अकरा जागा आहेत. <coughs> अक्कलकोट आहे, बार्शी आहे, <coughs> तीन नंबरला करमाळा आहे, चार नंबरला माढा, पाच नंबरला माळशिरस, सहा नंबरला मोहोळ आहे, सात नंबरला पंढरपूर, आठ नंबरला सांगोला, नऊ नंबरला सोलापूर सेंट्रल मध्यवर्ती भाग, दहा नंबरला सोलापूर उत्तर आणि अकरा नंबरला सोलापूर शहर दक्षिण अशा पद्धतीचे एकूण अकरा मतदारसंघ आहेत. आणि ज्या पद्धतीने मी अहमदनगरमध्ये <clears throat> ज्या बारापैकी आठ नऊ जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं विश्लेषण केलं होतं, अगदी त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये सुद्धा या अकरापैकी कमीत कमी सात आठ जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं वातावरण आहे. मात्र ही गोष्ट पुन्हा पुन्हा मी <clears throat> नमूद करत आहे की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीचा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळू शकतो त्याच पद्धतीचा प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रात शंभर टक्के मिळणार नाही. हा मात्र टू थर्ड किंवा दोन तृतीयांश जागा या मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ शकतात आणि तेवढ्या जागाही या कमी नाहीत. <clears throat> गेल्या अनेक वर्षापासून एका एका पक्षाला सुद्धा इतक्या मोठा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा मिळालेला नव्हता, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पुढील जिल्हा खरं म्हणजे हा जिल्हा आहे पुणे. पुणे हा फार मोठा जिल्हा आहे आणि पुण्यामध्ये लोकसंख्या ही खूप जास्त आहे. हे स विधानसभेचे मतदारसंघ हे लोकसंख्येवरती आधारित असतात आणि जर लोकसंख्या जास्त आहे तर त्या ठिकाणी विधानसभेचे मतदारसंघ सुद्धा जास्त असणं हे स्वाभाविक आहे. पुण्यामध्ये एकूण किती मतदारसंघ आहेत तर त्याचं उत्तर आहे एकवीस.
होय, पुणे शहर हे सुद्धा फार मोठं आहे आणि त्यामध्ये सुद्धा अनेक मतदारसंघांचा समावेश आहे. आता एकवीस मतदारसंघ पुण्यामध्ये आहेत. या सर्वांची यादी वाचण्यापेक्षा मी ठराविक काही मतदार संघाचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. पुण्यामध्ये मराठवाड्यामधून लाखो लोक आणि लाखो कुटुंब स्थ-, स्थलांतरित झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून जो दुष्काळी पट्टा आहे मराठवाड्याचा, मग तो बीड आहे, परभणी आहे, जालना आहे, त्यानंतर लातूर आहे. लातूरमधले सुद्धा हजारो लाखो कुटुंब हे पुण्यामध्ये स्थायिक झालेले आहेत. बीडमधलेही तितकेच झालेले आहेत. त्याचबरोबर परभणी असेल किंवा जालना असेल, नांदेड असेल, या सर्व परिसरामधून संपूर्ण मराठवाड्यामधून हजारो लाखो कुटुंब हे या ठिकाणाहून स्थलांतरित झालेले आहेत आणि ते पुण्यामध्ये स्थायिक झालेले आहेत. पुण्यामधला पिंपरी, पिंपरी चिंचवडचा भाग असेल किंवा पुण्यामधला शिरूर, घोडनदी शिरूर हा जो भाग आहे या ठिकाणीही अनेक लोक त्या ठिकाणी वास्तव्यास गेलेले आहेत. पिंपरीमध्ये आहेत, आळंदीमध्ये आहेत, खेडमध्ये आहेत. त्याचबरोबर दौंड, दौंडमध्ये सुद्धा अनेक लोक मरा-, मराठवाड्यामधून जाऊन त्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. स्पेसिफिक बोलायचं झालं तर बारामती, बारामती सुद्धा बीड असेल किंवा मराठवाड्यातील संपूर्ण एरिया असेल या ठिकाणावरून लाखो लोक त्या ठिकाणी जाऊन राहिलेले आहेत. बारामतीमध्ये अनेक लोक या दुष्काळी पट्ट्यामधून जाऊन राहिलेले आहेत. तेव्हा परत एकदा सांगतोय मी, बारामती, चिंचवड, त्याच्यानंतर खेड, आळंदी, त्यानंतर आहे पिंपरी, त्यानंतर शिरूर आणि प्रॉपर शिवाजीनगर या ठिकाणी सुद्धा मराठवाड्यातील अनेक लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि उर्वरित महाराष्ट्रातून सुद्धा मराठा समाज हा फार मोठ्या प्रमाणात पुण्यात जाऊन स्थायिक झालेला आहे. आणि गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये पुण्याची जी लोकसंख्या वाढली यामध्ये जी लोक बाहेरून आलेली आहेत त्याच लोकांमुळे या ठिकाणची लोकसंख्या वाढलेली आहे आणि तो मतदार हा मनोज जरांगे पाटील यांना निवडणार आहे. खरं म्हणजे सगळ्यात मोठा मोठी सभा जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये झाली चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दिवशी ती झालेली होती आणि काही कोट्यवधी लोक त्या ठिकाणी जमलेले होते. त्यानंतर सगळ्यात त्याच्यानंतरची जी सभा झाली ती सगळ्यात मोठी सभा खरं म्हणजे पुण्यामध्ये आयोजित झालेली होती आणि पुण्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचा प्रतिसाद त्यांना मिळालेला होता, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. मग पुण्यामध्ये अशा पद्धतीचा प्रतिसाद नेमका का मिळतो, तर त्याचं कारण हेच आहे की पुण्यामध्ये ही बाहेरून गेलेली मंडळी फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि ही सगळीच्या सगळी मंडळी या मतदान रूपी आशीर्वाद मनोज जरांगे पाटलांना देऊ शकतात का, तर त्याचं उत्तर हो आहे आणि ते आपल्याला <clears throat> गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळालेलं होतं. तेव्हा पुण्यामध्ये एकूण एकवीस जागा आहेत आणि या एकवीस जागांपैकी किती जागा निवडून येऊ शकतात, तर त्याचं उत्तर आहे जवळपास <clears throat> तेरा, चौदा किंवा पंधरा सुद्धा जागा मनोज जरांगे पाटील यांच्या पुणे जिल्ह्यामधून निवडून येऊ शकतात. ज्या संपूर्ण एकवीस जागा आहेत, <clears throat> ज्या एकवीस जागांपैकी चौदा किंवा पंधरा जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात असं म्हटलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. <clears throat> याचं कारण दुसरं असं एक असं आहे की मराठवाड्यानंतर सगळ्यात जास्त प्रतिसाद जर मनोज जरांगे पाटील यांना कुठे मिळाला होता तर तो पुण्यामध्ये मिळालेला आहे. पुण्यामध्ये त्यांच्या अनेक सभा झाल्या, अनेक रॅलीज झाल्या. <clears throat> पुण्यामधल्या अनेक तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या अशा पद्धतीच्या काही सभा आयोजित करण्यात आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी सुद्धा काही लाख लोक त्या ठिकाणी उपस्थित असलेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये सुद्धा फार चांगला प्रतिसाद मिळणार आहे. <clears throat> मी सुरुवातीलाही सांगितलेलं होतं की अहमदनगर, सोलापूर आणि पुणे या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळणार आहे आणि उर्वरित जे तीन जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी मात्र प्रतिसाद कमी मिळणार आहे. त्यातील माझा पुढला पुढील जिल्हा आहे सांगली. सांगलीमध्ये इस्लामपूर, जत, खानपूर, मिरज, त्यानंतर पलूस, सांगली, शिराळा आणि तासगाव, कवठे महाकाळ अशा पद्धतीचे आठ मतदारसंघ आहेत, आठ विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आणि <clears throat> Sangli हा जिल्हा एकतर सधन आहे, त्या ठिकाणी इतकीही मोठी झळ पोहोचलेली नाही किंवा जे मनोज जरांगे पाटील पुन्हा पुन्हा आपल्याला सांगत असतात की आमचा लढा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, अशा पद्धतीने गरजवंतांची संख्या सांगलीमध्ये निश्चितपणाने कमी असणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि सांगली हा सधन एरिया आहे <clears throat> ज्या ठिकाणी अनेक कारखाने आहेत आणि ऊसाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात आहे, तेव्हा सांगलीमधला जो प्रतिसाद आहे तो इतकाही मोठ्या प्रमाणात मिळणार नाही, ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. सांगलीमध्ये आठ पैकी फार फार तर दोन तीन जागा, तेही फार ताकद लावली, त्या ठिकाणी काही सभा घेतल्या आणि खरोखर त्याची आवश्यकता किती आहे, कशा पद्धतीची आहे हे समजून जर सांगितलं तर दोन तीन जागा निवडून येऊ शकतात, यापेक्षा जास्त जागा निवडून येतील असं मला वाटत नाही. तुमची मतं यापेक्षा वेगळी जर असली तर तुमच्या मतांचं स्वागत आहे, तुम्ही त्या कमेंटमध्ये सांगू शकता किंवा सांगलीमधल्या <clears throat> अशा कुठल्या जागा आहेत की ज्या निवडून येऊ शकता ते कमेंटमध्ये जर सांगितलं आणि ते का निवडून येतील हेही जर सांगितलं तर ते आमच्या सगळ्या पर्यंत पोहोचेल, जनतेपर्यंतही पोहोचेल. कशा पद्धतीने निवडून येऊ शकतात, किती येऊ शकतात, का येऊ शकतात, <clears throat> स्पेसिफिक कुठले येऊ शकतात, मग ती इस्लामपूरची येऊ शकते का, जतची येऊ शकते का, त्याचबरोबर मिरजची येऊ शकते का, सांगलीची येऊ शकते का, तासगावची येऊ शकते का, येऊ शकते तर त्या ठिकाणी मराठ्यांचं मतदान नेमकं किती आहे याचं जे विश्लेषण आहे ते आपण कमेंटच्या माध्यमातून जर दिलं तर पुढील व्हिडिओ मी अधिक सुधारित पद्धतीने बनवू शकेन. <clears throat> परंतु माझ्या माहितीप्रमाणे सांगली हा जिल्हा एकतर मराठवाड्यापासून फार दूर आहे, त्या ठिकाणी <clears throat> प्रतिसाद होता परंतु तो प्रॉपर सांगलीमध्ये होता आणि संपूर्ण जिल्ह्यामधून लोक <clears throat> त्या ठिकाणच्या काही मोर्चाला किंवा त्या ठिकाणच्या काही सभांना त्या ठिकाणी आलेले होते, परंतु प्रत्येक गावागावात अशा पद्धतीचा फार मोठा सपोर्ट सांगलीमध्ये मिळेल असं निश्चितपणे वाटत नाही. त्यानंतर पुढील जिल्हा आहे सातारा. साताऱ्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या आठ मतदारसंघ आहेत, त्यामध्ये कराड उत्तर आहे, कराड दक्षिण, त्यानंतर कोरेगाव, माण, पाटण, फलटण, सातारा आणि वाई अशा पद्धतीचे आठ मतदारसंघ आहेत.
या परिसरामध्ये <clears throat> मराठवाड्यातील ऊसतोड मजूर फार फार मोठ्या प्रमाणात जात असतो, परंतु त्याचं मतदान मात्र <clears throat> मराठवाड्यामध्ये असतं. तेव्हा तर हा जो समाज आहे जो ऊसतोडीसाठी त्या ठिकाणी जातो त्याच्या मतदानाचा आणि साताऱ्याचा कसलाही संबंध नाही, त्यांचं मतदान मराठवाड्यामध्येच आहे. तेव्हा मतदार हा प्रॉपर साताऱ्याचा आहे आणि या साताऱ्यामध्ये ही जी लोकं आहेत किंवा हे जे मतदारसंघ आहेत आठ, <clears throat> यामध्ये सुद्धा फार फार तर तीन मतदारां संघामध्ये प्रतिसाद मिळू शकतो आणि या पलीकडे त्या ठिकाणी फारसा मत प्रतिसाद मिळणार नाही. अगदी सांगलीच्या पद्धतीने साताऱ्यातसुद्धा अशाच पद्धतीने होईल असं मला वाटतं. जर त्या ठिकाणी खरोखर जर फार मोठ्या प्रमाणात जर प्रतिसाद असेल तर आपण तो कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता, तो सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि शेवटचा मतदारसंघ आहे किंवा शेवटचा जिल्हा आहे कोल्हापूर, हा परत एकदा फार मोठा जिल्हा आहे. या ठिकाणी दहा मतदारसंघ आहेत. <clears throat> Chandgad आहे, हातकणंगले आहे, तीन नंबरला इचलकरंजी, चार नंबरला कागल, पाच नंबरला करवीर, सहा नंबरला कोल्हापूर उत्तर, सात नंबरला कोल्हापूर दक्षिण, आठ नंबरला राधानगरी, नऊ नंबरला शाहूवाडी आणि दहा नंबरला शिरोळ. तर अशा पद्धतीचे दहा मतदारसंघ आहेत. या ठिकाणी सुद्धा फार फार तर चार मतदारसंघामध्ये तुमचे उमेदवार निवडून येऊ शकतात. यापेक्षा जास्त प्रतिसाद कोल्हापूरमध्ये मिळेल असं मला वाटत नाही. मी परत एकदा क्लिअर करतो की मराठवाड्यामध्ये हा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. मराठवाडा हा या आंदोलनाचा केंद्रबिंदू होता, आजही आहे. आणि मराठवाड्यामध्ये शेहेचाळीस जागा जागांपैकी जवळपास एक्केचाळीस बेचाळीस जागा सुद्धा <clears throat> Manoj Jarange Patil यांच्या निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा पश्चिम महाराष्ट्रासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये प्रतिसाद मी देऊ पाहत आहे अहमदनगर, सोलापूर आणि पुणे <clears throat> या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू शकतो. मात्र सांगली, सातारा आणि कोल्हापूर यामध्ये मात्र जास्त प्रतिसाद मिळणार नाही, हे सुद्धा समजून घेण्याची आवश्यकता आहे. <clears throat> एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सत्तर जागांपैकी सरासरी चाळीस पंचेचाळीस जागांच्या आसपास या जागा जाऊ शकतात. तेही किती निवडणुकीच्या काळामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो, त्या ठिकाणचा हा जो समाज आहे <clears throat> किंवा मुस्लिम समाजाची किती मदत होते, त्याबरोबर वंचितची किती मदत होते, या सगळ्यावरती ते अवलंबून आहे. आणि मी परत एकदा एक क्लिअर करणार आहे <clears throat> की मी अशा पद्धतीने प्रत्येक विभागवार अशा पद्धतीची एक सिरीज बनवत आहे. मराठवाडा <clears throat> ची चा व्हिडिओ मी यापूर्वी टाकलेला आहे, आज मी पश्चिम महाराष्ट्राचा हा व्हिडिओ टाकत आहे. त्याचबरोबर पुढील काळामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ आहे, मुंबई आहे, या संपूर्ण प्रत्येक विभागाचा एक वेगळा व्हिडिओ बनवून मी टाकणार आहे आणि ही सिरीज मी टाकणार आहे. तेव्हा विनंती आहे की माझ्या या सिरीजमधील सर्व व्हिडिओला आपण पाहावं. तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या <clears throat> सपोर्टमध्ये असतील तरीही टाका, तुमच्या विरोधात असतील तरीही टाका. तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या सर्व कमेंटचं खरं म्हणजे स्वागत आहे. त्यामधून मलाही काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील. तेव्हा विनंती आहे की या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.